ठाणे शहरामध्ये सध्या सुरू असलेल्या आंबा महोत्सवाला नागरिकांनी तुफान गर्दी केल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. ग्राहक आणि शेतकरी यांच्यातला दुवा म्हणून आंबा महोत्सवाकडे बघितलं जातं. अठरा वर्षांची परंपरा या आंबा महोत्सवाला आहे. आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेतनं हा आंबा महोत्सव यंदा गावदेवी मैदानामध्ये आयोजित करण्यात आला आहे. ग्राहकांना या ठिकाणी अतिशय रास्त दरामध्ये आंबा मिळत असल्याकारणाने ग्राहक अतिशय संतुष्ट आणि खुश असल्याचं ग्राहकांनी सांगितलं.
माझं नाव मोहित रहाळकर आणि चांगलं आहे इकडे. बाकी पण प्रोडक्ट सगळे कोकणातले मिळत आहेत. सो आम्ही पण पहिल्यांदा झालो, बट चांगलं वाटलं.
माझं नाव रवींद्र लोळगे. मी मखमली तलावाच्या इकडनं आलो आहे, नोरीबाग सोसायटी. खूप बरं वाटलं. एक चांगलं आहे, एका अंडर वन रूफ तुम्ही हे सगळं अरेंज केलं आहे. आंबे आणि आंब्याचे दुसरे सगळे प्रॉडक्ट्स, खूप चांगली एक पर्वणी आहे ठाणेकरांसाठी.
ते पाहिजे तसं म्हणजे क्वालिटी चांगली असणे खूपच महत्त्वाचं आहे. क्वालिटीची चांगली आंब्याची क्वालिटी.
इथला आंबा कसा चांगला असतो, म्हणजे व्यवस्थित. आम्ही दरवर्षी यांच्याकडनंच आंबा घेतो, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी इकडेच येतो आणि इकडे जरा बरं वाटतं जरा.
सर, मी प्रवीण कोलतरकर, ठाण्यामध्ये एक पंचवीस वर्ष राहतोय. आंबा महोत्सव ह्या इकडे दरवर्षी येतो. तर केळकर सरांनी जे अ, आंबा महोत्सव चालू केलं आहे, त्यापासून आम्ही दरवर्षी इकडे येतो. पण खूप चांगला अनुभव आहे. आंबे पण अ, खूप छान या हिशोबात असतात आपल्याला स्वस्त.
नाव मिलिंद आचार्य. टिटवाळ्यावरला आम्ही राहतो आणि हे पारकर बंधू आमचे दरवर्षी आम्ही यांच्याकडनं घेतो. आणि आंबा महोत्सवामध्ये आम्ही प हे पोळ्या, आपले पो फणस पोळी किंवा हे इतर असे यांच्याकडनं पायरी आंबा हे ते आम्ही सगळं दरवर्षी येतो आम्ही इकडे आणि सगळं आम्ही येतो. आणि त्याच्यानंतर आम्ही आज आम्हाला लेट झालं, म्हणजे आम्ही दर नाहीतर दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात आम्ही येतो घ्यायला.
ए जी पवार. मी जवंदार साहेबांसोबत आंबा महोत्सव बघायला आलेलो आहे. आंबा महोत्सव एक एक सुंदर कल्पना आहे. या निमित्ताने ओरिजिनली कोकणाचा कोकणातला जो ओरिजिनल मेवा आहे तो अगदी रास्त दराने आणि अगदी योग्य ठिकाणी मिळतं, हे बघून एक समाधान वाटलं. आणि it is a nice opportunities to the peoples of Thana particularly. It is nice things आणि it is a quality products particularly.